प्रकरण एकसष्ट. एस टी डी ही सुरू झाला. अंध व्यक्तींची कर्णेंद्रिय खूप तीक्ष्ण असतात असं म्हणतात, त्यामुळे त्यांची श्रवणशक्ती ही जबरदस्त असते. वास्तविक परमेश्वरानं कर्णेंद्रिय सगळ्यांनाच दिलेली असतात. अंध लोक त्याचा वापर जास्त करतात एवढंच. अंध व्यक्तींमध्येही श्रवणशक्ती कमी जास्त प्रमाणात वेगवेगळी असू शकते, नव्हे असतेच. काही अंध लोकांना खूप ऐकायला येतं, काहींना थोडं कमी, काहींना बिलकुलच ऐकायला येत नाही असेही काही आहेत. डोळस लोकांचा समज असा असतो की अंध लोकांना दिसत नाही म्हणजे त्यांना ऐकायलाही येत नाही, त्यामुळे ते आमच्याशी बोलताना जोरात बोलतात. काही जण आमच्याशी बोलताना आमच्या सोबत असलेल्या डोळस व्यक्तींना विचारतात, यांना अमुक तमुक हवंय का, यांना हे चालेल का, वगैरे वगैरे. या सगळ्या अनुभवातून आम्हाला सर्वांनाच जावं लागतं. हे इथे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की काही गैरसमज आहेत ते या माध्यमातून दूर झाले तर बरं होईल. काही अंधांची श्रवणशक्ती, आकलनशक्ती आणि स्मरणशक्ती खरंच आश्चर्यकारक असते. असाच एक माझा मित्र मी टेलिफोन ट्रेनिंग करत असताना एकोणीसशे एक्क्याण्णवला माझ्याबरोबरच ट्रेनिंग घेत असलेला ऋषिकेश कोठाळे, त्याच्याकडे त्याचा एक स्कूलमेट आला होता. ऋषिकेशनं माझ्याशी त्याची ओळख करून दिली. ऋषिकेश कोठाळे म्हणाला की हा माझा मित्र किरण चौरे आहे. यावर्षीच तो बारावी पास झाला असून त्याला छान मार्क्स पडलेत. मी म्हणालो, अभिनंदन मित्रा. किरणला माझी ओळख करून देताना सांगितलं की हे दिनेश महाजन आमच्याबरोबर ट्रेनिंग घेत असून ते स्वतः एम ए करत आहेत. तेव्हा किरण चौरे म्हणाले की मी दिनेश महाजन यांना ओळखतो. मला प्रश्न पडला कसे ओळखतात, कारण मी प्रथमच भेटत होतो. ही ओळख आणि ही चर्चा इथेच संपली, पण मी विचार करत राहिलो की किरण चौरे मला ओळखतात कसे? टेलिफोन ट्रेनिंग संपल्यानंतर मी युनिव्हर्सिटी हॉस्टेल चर्चगेट इथे राहण्यास आलो. एक दिवस मी आणि सुरेश येवारे बोलत असताना एक व्यक्ती बाहेरून त्या रूममध्ये आली. सुरेश म्हणाला, ये किरण. तो किरण चौरेच होता. सुरेश बरोबर मी बोलत होतो हे किरणला माहीत नव्हतं. पुन्हा किरणनं माझा आवाज ऐकल्यानंतर मला बरोबर ओळखलं. काय दिनेश भाऊ, कसे आहात? मला पुन्हा आश्चर्य वाटलं की एक दोन महिन्यांपूर्वी कधीतरी टेलिफोन ट्रेनिंगला असताना भेट झाली आणि किरणनं मला ओळखलं कसं? पुन्हा तोच प्रश्न. मी किरण चौरे यांना तेव्हाच विचारलं की तुम्ही मला कसे ओळखता? तेव्हा चौरे म्हणाले, एप्रिल एक्क्याण्णवच्या बॅचला तुम्ही टेलिफोनच्या इंटरव्ह्यूसाठी आला होतात. तेव्हा तुम्ही टेलिफोन इंटरव्ह्यूच्या हॉलमधून रॉबिन्सन सरांना भेटायला गेला होतात. वॉचमन तुम्हाला अडवत होते तरीही तुम्ही गेलात. रॉबिन्सनला भेटून खाली आलात. हे मला सर्वच आश्चर्यकारक वाटलं, म्हणून मला तुमचा आवाज लक्षात राहिला.
किरणनं मला हे सांगितलं तर मी आश्चर्यात पडलो, कारण एवढी छोटीशी घटना आणि किरणनं लक्षात कसं ठेवलं? तात्पर्य माझ्या हे लक्षात आलं की किरण चौरे यांची श्रवणशक्ती, आकलनशक्ती, निरीक्षण शक्ती आणि स्मरणशक्ती जबरदस्त आहे. मी एम ए पार्ट वनला असताना माझी आणि किरण चौरे यांची ओळख झाली. त्यानंतर आमची मैत्री कधी आणि कशी घट्ट झाली ते कळलंच नाही. तेव्हा चौरे एस आय एस कॉलेजमध्ये बी ए फर्स्ट इयरला होता आणि राहायला सायनला जैन वसतिगृहात होता. माझ्याकडे युनिव्हर्सिटी हॉस्टेलला दर शनिवार रविवारी तो येत असे. कधी कधी शुक्रवारी सायंकाळीही येत असे. तो मग थेट सोमवारी सकाळीच कॉलेजला जाई. बी ए संपल्यानंतरही अनेकदा तो माझ्याकडे येत असे. आज तागायत आमची मैत्री अबाधित आहे. संजय करंदीकर हे माझे आणखी एक ज्येष्ठ मित्र. अत्यंत बुद्धिमान, हुशार आणि कर्तव्य तत्पर. तसंच माझ्यासारख्या इतर अनेकांना सातत्यानं ते मदत करत असतात. परंतु त्यांना थोडं कमी ऐकायला येतं, तरीही त्यांचं कुठे काही अडत नाही. ते उत्तम बुद्धिबळपटू आहेत. आमच्याशी ते बऱ्याचदा बुद्धिबळ खेळतात. दोन वर्षांपूर्वीच ते बँक ऑफ इंडियातून सेवानिवृत्त झाले आहेत. सांगण्याचं तात्पर्य हे की व्यक्ती तितक्या प्रकृती असतात. S T D I S D सुरू झाल्यावर माझ्या बूथचा वेळ सकाळी सहा ते रात्री बारा असे अठरा तास झाले. त्या अठरा तासात एकही क्षण बूथ बंद करणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे मला दोन लोकांची गरज सातत्यानं भासत असे. सकाळी सहाला मीच चालू करत असे. सहा ते बारा मी स्वतः बसत असे. बारा ते सहा आणि सहा ते रात्री बारा असे दोन लोक मी नियुक्त केले होते. प्रत्येकी चाळीस चाळीस रुपये रोज त्या काळात देत असे. नंतर तोच दर हळूहळू पन्नास रुपये, साठ रुपये असा होत गेला. तात्पर्य अनेकांची मला मदत झाली आणि या माध्यमातून अनेकांना मी मदत करू शकलो. यातून सुरुवातीच्या काळात मी डोळस लोकांची मदत घेत असे. नंतर नंतर इतर अंध लोकांना माझं टेक्निक शिकवून त्यांना ट्रेन केलं आणि या माध्यमातून त्यांची मी मदत घेऊ लागलो. माझ्या माध्यमातून त्यांनाही मदत मिळू लागली. पुढे अनेक अंध लोक यातून मोठे झाले. वेगवेगळे रोजगार, स्वयंरोजगार आणि सरकारी नोकरीही करू लागले. लोकल पीसीओ नंतर एस टी डी सुरू करण्याची माझी इच्छा होती, पण मनातून भीतीही वाटत होती. चालू करावं की नाही, द्विधा मनस्थिती झाली होती. अशा वेळेस कुणीतरी मानसिक आधार देणं गरजेचं असतं. तेव्हा आमच्या वसतिगृहातील एक कर्मचारी, ते सुरक्षा रक्षक होते, म्हणजे वॉचमन, बाबाजी तिळवे असं त्यांचं नाव. त्यांनी मला धीर दिला. ते म्हणाले, बिंदास चालू कर, मी पार्ट टाइम तुझ्याकडे काम करेन. हा धीर काही कमी नव्हता.
आणि अखेर तेरा मे एकोणीसशे चौऱ्याण्णवला एस टी डी सुरू झाला. रात्री सहा ते बारा बाबाजी तिळवे हे माझ्या एस टी डीवर काम करत असत. त्यानंतर काही काळ विलास पवार हे तिथले कर्मचारी होते आणि त्यानंतर श्रीयुत बाळासाहेब खरात हे तिथलेच कर्मचारी, त्यांचीही मला खूप मदत झाली. मोकळ्या वेळेत ते एस टी डीवर काम करत असत. मी त्यांना योग्य ते मानधन देत असे. बाळासाहेब खरात आता मुंबई विद्यापीठात वरिष्ठ सुरक्षा अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. तुकाराम साळवे या डोळस व्यक्तीनं शिरोळकरबाईंच्या मध्यस्थीनं काही काळ काम केलं, परंतु हे सर्वच अधूनमधून त्यांच्या व्यस्ततेमुळे दांडी मारत असत. ऐन वेळेस दांडी मारल्यामुळे माझी खूपच तारांबळ उडत असे, कारण गर्दी एवढी होत असे की सांभाळणं कठीण जात असे. बूथच्या बाहेर सात बाय दोनचे दोन बाकडे तसंच बारा स्टूल्स ठेवले होते. रात्री ते सगळे भरून जात आणि काही लोक उभेही राहत असत, त्यामुळे तारांबळ उडणं स्वाभाविक होतं. म्हणून त्यानंतर मी कुपन सिस्टीम सुरू केली. केवळ लोकल पी सी ओ असताना श्रीयुत बाळू शिंदे रेल्वेतून सेवानिवृत्त, बाबूलाल संकपाळ जे सध्या छत्रपती संभाजीनगर इथे स्वतंत्र व्यवसाय करतायत, श्रीयुत प्रकाश पंडागळे जे इन्शुरन्स कंपनीत अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. एस टी डी सुरू झाल्यावर सुरुवातीच्या काळात सर्वश्री बंडू पिंपळकर शेलू बाजार तालुक्यात ग्रामसेवक आहेत. हरिचंद्रपूर दिलीप देसाई, अनिल सूर्यवंशी, हरिभाऊ सूर्यवंशी, गजानन ढोरे, सुभाष राठोड हे उमरगा इथं स्वतःचं उपहारगृह चालवतात. Rishikesh Kothale M M R D Mumbai इथे कार्यरत. नानासाहेब वाघ अमरावती इथे शिक्षक होते. मधुकर सूर्यवंशी महाराष्ट्र शासनात सेवेत आहेत. संजय वराडे, रमेश मुसळे, इसाक शेख जे छत्रपती संभाजीनगर इथे स्वतःचा व्यवसाय करतात. संतोष काकडे टी सी एस या नामांकित कंपनीत मुंबई इथेच कार्यरत आहेत. संतोष सोनवणे, सुरेश नांगरे, अनुज पांडे, योगेश चौधरी हे अमरावती इथल्या अंधशाळेत शिक्षक आहेत. सतीश भुतेकर हे बँक ऑफ बरोडा जालना इथे अधिकारी आहेत. सुनील भाऊ, शकू वहिनी, अजय मिसाळ, ज्ञानोबा मरढे हे पश्चिम रेल्वे चर्चगेट इथे अनाउन्सर आहेत. मनोज पांडे, धनाजी होने हे बडोदा बँक लातूर इथे आहेत. खाजा उमरगा येथे सर्व शिक्षा अभियानात शिक्षक आहे. महेश दोडके स्टेट बँक मुंबई अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. अंकुश सलगर, शरद सोनपुसरे या सर्व मित्रमंडळींनी योग्य ते मानधन घेऊन माझ्याकडे इमाने इतबारे काम केलं आणि मला बहुमूल्य सहकार्य केलं. या सर्वांचे मनःपूर्वक आभार आणि धन्यवाद. याशिवाय अविनाश महाजन, अतुल महाजन, किरण चौरे, कार्तिक दामले, सूर्यकांत येवारे, अश्विनी तोरणे आणि अन्य मित्रमंडळींनी निरपेक्षपणे कुठलंही मानधन न घेता मला वेळोवेळी सहकार्य आणि प्रोत्साहन दिलं. त्यासाठी या सर्वांचे मनःपूर्वक आभार आणि धन्यवाद. प्रकरण समाप्त.
प्रकरण बासष्ट. बूथमध्ये कूपन सिस्टीम चालू केली. एकोणीसशे चौऱ्याण्णवला दिवाळीच्या सुट्टीसाठी गावी जायचं होतं. बूथवर बसण्यासाठी कोणीच उपलब्ध नव्हतं. काय करावं काही कळेना. तेरा मे चौऱ्याण्णव पासून रात्रीची जबाबदारी तिळवे यांनी घेतली होती आणि ते ती जबाबदारी व्यवस्थित पार पाडत होते. प्रश्न होता तो दिवसभराचा. त्यासाठी माझ्याकडे माझ्या अनुपस्थितीत कोणीही नव्हतं. म्हणून शिरोळकर बाईंना विचारलं. त्यांनी साळवे नावाचे एक गृहस्थ त्यांच्याकडे कामाला असलेल्या बाईंचे यजमान होते, त्यांना पाठवलं. चार दिवस त्यांना ट्रेनिंग दिलं. ट्रेनिंग देणं हा महत्वाचा संस्कार आमच्या गोपी कम्युनिकेशन सेंटरमध्ये होता. मशीनचं बिल कसं फाडावं, कोणी जर उधारी ठेवली तर शक्यतो उधार द्यायचं नाही आणि दिलंच तर त्या बिलावर त्या व्यक्तीची स्वाक्षरी घेणं आणि नाव लिहून ठेवणं, तसंच ते बिल जपून ठेवणं आणि मी आल्यावर ते बिल मला देणं, हे सगळं भाग होतं. त्याचप्रमाणे गल्ल्याची व्यवस्था माझ्या पद्धतीनंच असे. उदाहरणार्थ एकचे कॉइन्स वेगळीकडे, दोनचे वेगळीकडे, पाचचे वेगळे, दहाच्या नोटा, पाचच्या नोटा, एकच्या, दोनच्या वर्गीकरण हे व्यवस्थित असायलाच पाहिजे. जर समजा डोळस व्यक्तीनं अस्ताव्यस्त पैसे ठेवलेले असतील, मिक्स केलेले असतील आणि त्यात मी बसल्यानंतर जर चुकून माझ्याकडून पाचच्या नोटेऐवजी पन्नासची नोट ग्राहकास गेली तर पूर्णपणे चूक आणि जबाबदारी ही अगोदर बसलेल्या डोळस व्यक्तीची आहे हे गृहीत धरलं जात होतं. याची कल्पना त्या व्यक्तीला अगोदरच दिली जात असे, त्यामुळे हा नियम पाळणं बंधनकारक होतं. साळवेंनी दिवाळीच्या सुट्टीत दिवसाची ड्युटी म्हणजे सकाळी आठ ते सायंकाळी पाच व्यवस्थित केली. सायंकाळी पाच ते रात्री बारा बाबाजी तिळवे हे होते. मी दिवाळीच्या सुट्टीसाठी गावी गेलो. गावी गेल्यानंतर अतुल यास विचारलं की मुंबईला शिकायला यायचंय का? तो लगेच म्हणाला, चला लगेच जाऊया. तो तात्काळ तयार झाला, परंतु त्याला सांगितलं, आत्ता तू दहावीला आहेस, सध्या चांगला अभ्यास कर, दहावीची परीक्षा अजून चार महिन्यांनी लांब आहे. दहावीची परीक्षा दिल्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीत तू माझ्याबरोबर मुंबईला ये, असं त्यास सांगितलं. दिवाळीच्या भाऊबीजेसाठी लखमापुरीस गेलो. लखमापुरी इथे शोभाताई राहत होती हे पूर्वी सांगितलंय. त्या दिवशी सायंकाळी लखमापुरीला जाण्यास शेवगावहून कांबी गाडी पकडावी लागत होती. लखमापुरीस जाण्यास आठ वाजत असत. सायंकाळी उशिरा पोचल्यानंतर शोभाताईची मुलं खूप खुश होत. प्रशांत, प्रवीणा तेव्हा आठ नऊ वर्षाचे होते. अरुणा आणि मनीषा पाच वर्षांच्या होत्या. दोघी आवळ्या जावळ्या होत्या. मोठा प्रशांत आणि प्रवीणा हे दोघंही आवळेजावळे होते. त्यामुळे स्वाभाविकच या दोन्हीही जोडगोळींचं वय सारखंच असणार यात वादच नव्हता.
त्याच दिवशी सायंकाळी भाऊबीजेचं औक्षण झालं. मुलांना खूपच आनंद झाला होता. सगळे माझ्याशी खूप खेळत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रशांत आणि प्रवीणा विहिरीवर शोभाताईसोबत पाणी आणायला गेले होते. अरुणा माझ्याशी बाहेरच्या ओट्यावर बसून खेळत होती. खेळता खेळता माझा तिनं पकडलेला हात तिच्या हातातून सुटला आणि ती गटारात पडली. माझ्यावर ती खूपच चिडली. मामांनी मला गटारीत पाडलं अशी ती ओरडू लागली. तसंच मनीषाही खूपच छोटी होती. तिला सुद्धा माझ्याविषयी खूप कुतूहल वाटत असे. मामा कसे येत असतील, त्यांना दिसत नाही तरी ते कसे येतात जातात याविषयी तिला कुतूहल वाटत असे. ती चुलीजवळ बसून सकाळी सकाळी एवढी छोटी असूनही चुलीत जाळ लावत होती. त्याचं मलाही खूप आश्चर्य वाटत होतं. एवढी छोटी असूनही किती काम करते हे कौतुकास्पद होतं. जाळ लावत असताना तिचे केस पुढे येत असत. ते पुढे येऊ नयेत म्हणून मी ते मागे करत असे. तेव्हा ती चिडून मला म्हणत असे, हाय का मामा, हाय का मामा. मला तिच्या तशा बोलण्याची गंमत वाटत असे म्हणून मी पुन्हा तिला त्रास देत असे. त्याच दिवशी दुपारी मी साकेगावी निघून गेलो आणि दुसऱ्या दिवशी साकेगावहून मुंबईत आलो. साळवे आणि तिळवेनं बूथ व्यवस्थित सांभाळले होते. काही दिवसांनी साळवे म्हणाले की आता मला गावाला जायचंय म्हणून कामावर यायला जमणार नाही. मग त्यांनी ते काम सोडून दिलं. हे साळवे त्यांच्या पत्नीसह आता अमेरिकेत त्यांच्या मुलाकडे राहतात. गजानन ढोरे या व्यक्तीला मी कामावर ठेवलं. त्यांनीही पुढे एक वर्ष व्यवस्थित काम केलं. तोही व्यवस्थित आणि प्रामाणिक होता. S T D P C over त्या काळात विशिष्ट दर शासनानं निश्चित केलेला होता. सकाळी आठ ते सायंकाळी सात या अकरा तासात एस टी डीचे दर ग्राहकानं पूर्ण भरावेत असा शासनाचा नियम होता, म्हणजे फुल रेट. म्हणजे या काळात एस टी डी कॉल करणं ग्राहकांना महाग होत होतं. सायंकाळी सात ते नऊ या दोन तासात दिवसभराच्या तुलनेत अर्धा दर असायचा, म्हणजेच हाफ रेट. रात्री नऊ ते सकाळी सहा या वेळेत वन फोर्थ रेट लागत असे. सकाळी सहा ते आठ पुन्हा हाफ रेट लागत असे. म्हणजे रात्री नऊ ते सकाळी सहा या काळात सर्वात कमी दर असल्यामुळे गर्दी प्रचंड होत होती. दोन बाकडे बारा स्टूल पूर्ण क्षमतेनं भरत असत, म्हणून रात्री एक डोळस व्यक्ती ठेवणं क्रमप्राप्त असे. तसंच कुपन सिस्टीम केल्यामुळे गर्दी नियंत्रणात येत असे. कुपन सिस्टीम याचा अर्थ असा की हाफ रेटमध्ये सुरुवातीला चार नंतरच येऊन प्रत्येकानं आपापलं कुपन घेऊन जायचं. कुपनप्रमाणे त्यांना वेळ ठरवून दिली जात असे. हाफ रेटमध्ये दहा कुपन गेले तर दोन तासात दहा लोकांना ठराविक वेळेत वेळ देणं शक्य होत होतं. तसंच वन फोर्थ रेटमध्ये देखील नऊ नंतरचं कुपन देऊन गर्दी नियंत्रणात आणावी लागत होती. त्या काळातल्या संपर्क यंत्रणेची थोडीशी कल्पना असावी यासाठी इथे हा तपशील देतोय.
आजच्या मोबाईलच्या जमान्यातल्या पिढीला माहिती व्हावी आणि मी त्या काळात एस टी डीवर किती अवलंबून होतो हे ध्यानात यावं एवढाच उद्देश आहे. दिवसभर दोन व्यक्ती असल्या तरी मी ही आजूबाजूलाच थांबत असे, म्हणजे हाकेच्या अंतरावर. कधी काय परिस्थिती होईल हे सांगता येत नव्हतं. कधी कधी अचानक तिळवेंना रात्री हॉस्टेलमध्ये ड्युटी आली किंवा त्यांचा बदली कामगार नाही आला तर बूथवर येणं शक्य होत नव्हतं. अशा वेळेला मलाच बसावं लागत होतं. पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णवला गोपी कम्युनिकेशन सेंटर सुरू झाल्यानंतर आणि वीस ऑगस्टला माझा एम एचा रिझल्ट लागल्यानंतर मी हॉस्टेलमधली रूम सोडली होती. परंतु पुढे दोन वर्ष मी बूथमध्येच झोपत असे. बारा नंतर झोपणं, सकाळी सहाला उठणं असा माझा क्रम चालत असे. एका उदाहरणानं कॉल एस टी डी कॉलचे दर समजून घेऊयात. फुल रेटमध्ये मुंबईहून दिल्लीला फोन करायचा असेल तर दोन सेकंदाला एक रुपया पंचवीस पैसे लागत. हाफ रेटमध्ये म्हणजे संध्याकाळी सात नंतर करायचा असेल तर चार सेकंदांना एक रुपया पंचवीस पैसे लागत. तर रात्री नऊ नंतर वन फोर्थ रेटमध्ये करायचा असेल तर आठ सेकंदांना एक रुपया पंचवीस पैसे लागत. म्हणजे युनिटचा रेट हा कधीही फोन केला तर तोच राहत असे, मात्र ड्युरेशन कमी अधिक होत असे. महेश देवकर हा माझा एक अंधमित्र, अत्यंत हुशार आणि बुद्धिमान. त्या काळात तो पुणे विद्यापीठात संस्कृत विषयात एम ए करत होता. त्याचा मोठा भाऊ नितीन देवकर हा आम्हा सर्व अंधजनांचा जवळचा मित्र होता. तो एल आय सी एजंट म्हणून काम करत असे. एकोणीसशे चौऱ्याण्णवला नितीन देवकर यांच्याकडून मी दोन लाखाची एल आय सी पॉलिसी घेतली होती. नितीन अत्यंत मेहनती आणि प्रामाणिकपणे आमची काळजी घेत असे. नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णवला नितीनबरोबर त्याच्या घरी डोंबिवली इथे गेलो होतो. एल आय सीचं मेडिकल करायचं होतं तेव्हा नितीन आणि महेश यांच्या आईबाबांची भेट झाली. महेशच्या आईच्या हातचं जेवायची संधी मिळाली. तो एक अविस्मरणीय प्रसंग लक्षात आहे. आणि नितीन सर्व एल आय सी बाबतच्या अडीअडचणी सोडवत असे. पुढे महेश देवकर हा अंधमित्र पुणे विद्यापीठात प्राध्यापक म्हणून कार्यरत झाला. आज तो पुणे विद्यापीठात पाली विभागाचा विभाग प्रमुख असून वेगवेगळ्या ठिकाणी जसं की जपान, जर्मनी अशा देशांमध्ये चर्चेसाठी जात असतो. निश्चितच महेश हा आमच्या मित्रमंडळीतील एक विद्वान आणि बुद्धिमान म्हणून आम्हाला त्याचा नक्कीच अभिमान आहे. तसंच नितीन देवकर हा देखील आजही आम्हा सर्वांच्या संपर्कात आहे. प्रकरण समाप्त. प्रकरण त्रेसष्टावं. विरारला राहण्यासाठी मी फ्लॅट खरेदी केला. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या फेब्रुवारी महिन्यात एक दिवस गणेशपुरीला गेलो होतो. तिथून दुसऱ्या दिवशी सकाळी वसईहून चर्चगेट ट्रेन पकडली. तेव्हा हँडिकॅप डबे खूप छोटे असत. ते नुकतेच चालू झाले होते. एक जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव. त्यात विशेष कोणी प्रवास करत नव्हतं म्हणून मी जनरलमध्येच बसलो. वसईहून बोरिवलीपर्यंत गाडी रखडत रखडत आली. बोरिवली आणि कांदिवलीच्या मध्ये ती खूप वेळ थांबली म्हणून प्रवासी आक्रमक झाले. सगळ्यांनी पटापट उड्या मारल्या आणि उतरून गेले. अख्ख्या डब्यात मी एकटाच राहिलो.
थोड्या वेळात त्या गाडीवर दगडफेक सुरू झाली. दगडांचा आणि काठ्यांचा भडीमार. काय करावं मला कळेना. आक्रमक झालेला सगळा समुदाय गाडीवर दगड मारत होता आणि नंतर मला ओरडून म्हणत होता, लवकर बाहेर निघ, तू का बसलायस? तिथे शेवटी मी माझी फोल्डिंग स्टिक उघडली आणि ती दाखवली. एकाच्या लक्षात आलं की मी अंध व्यक्ती आहे. त्यानं इतरांना सांगितलं, थांबा जरा, त्याला मारणं योग्य नाही. आक्रमक झालेल्या समाजात देखील कोणीतरी एक चांगला सद्गृहस्थ होता याचा प्रत्यय आला. त्या व्यक्तीनं मला ट्रेनमधून हळूच उतरवलं आणि बोरिवली स्टेशनपर्यंत पोचवलं. तिथून मी दिवसभर शिवाजी नागराळे यांच्या घरी थांबलो आणि नंतर व्यवस्थित गाड्या सुरू झाल्यानंतर चर्चगेटला गेलो. हा प्रसंग कधीही न विसरता येण्यासारखा आहे. जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला मुंबई किंवा मुंबई परिसरात एखादं घर खरेदी करावं असा विचार माझ्या मनात आला. म्हणून त्या संदर्भात राजूशी चर्चा केली. राजू आणि मी जानेवारी पंच्याण्णवला डोंबिवली इथे घर पाहण्यासाठी गेलो होतो. अगोदर शैलाच्या घरी गेलो, तिथून मुकुंदराव कुलकर्णी यांच्याबरोबर डोंबिवली पश्चिमला घराचा शोध घेतला. तिथे दोन घरं पाहिली, पण काही कारणास्तव ते घर राजूला पसंत पडलं नाही. दुसऱ्या दिवशी ठाणे इथे ॲडव्होकेट अशोक चौगुले हे जे एस हॉलमधले एक माझे जुने मित्र होते. त्यांच्या ओळखीनं दोन घरं पाहिली. त्यालाही राजू नको म्हणाला. राजूचा विचार असा होता की मला दररोज चर्चगेटला जावं लागणार असल्यामुळे पश्चिम रेल्वेच्या स्थानकातच घर घ्यावं, म्हणजे मला त्रास होणार नाही. एक दिवस भाईंदर इथेही घराचा शोध घेतला. बोरिवली, गोराई इथेही शोध मोहीम चालू ठेवली होती. सय्यद भाईनं एकदा बांद्रा भारतनगर इथे एक झोपडं दाखवलं. केवळ दहा बाय दहाचं ते झोपडं दीड लाखात मिळत होतं. वास्तविक ते घेतलं असतं तर पुढे म्हणजे दोन हजार सातला खूप मोठा फायदा होऊ शकला असता. परंतु सध्या प्राधान्य राहण्याचं असल्यामुळे आणि ते झोपडं राहण्यास योग्य नसल्यामुळे आम्ही तो विचार सोडून दिला. जानेवारी आणि फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णवला अनेक ठिकाणी घराचा शोध घेतला. दिवसभरासाठी गजानन ढोरे याची बूथवर नियुक्ती केली असल्यानं आणि रात्री बाबाजी तिळवे लक्ष देत असल्यानं मला दिवसभर चांगलाच वेळ मिळत होता. त्यामुळे अनेक ठिकाणी जाणं होत होतं. एक दिवस राजूनं पेपरमध्ये जाहिरात वाचली की विरार पश्चिमला लवकुश अपार्टमेंटमध्ये एक घर विकणं आहे. तो फ्लॅट सिद्धार्थ सी शिर्के यांचा होता. ते मुंबईला अँटॉप हिल भागात सरकारी क्वार्टर्समध्ये राहत होते. विरार इथल्या लवकुश अपार्टमेंटमधला फ्लॅट सध्या बंद होता. वृत्तपत्रात जाहिरातीसोबत त्यांनी त्यांच्या राहत्या घराचा दूरध्वनी दिला होता. राजूनं फोन करून मला सिद्धार्थ सी शिर्के यांचा फोन नंबर सांगितला. तसंच फोनवरच संपूर्ण जाहिरात वाचून दाखवली आणि तुझ्या सवडीनं तू स्वतः तिथे जाऊन तो फ्लॅट पाहून ये, नंतर मीही येऊन पाहून जाईन आणि मग आपण काय ते ठरवू, असं त्यानं मला फोनवरच सांगितलं.
मी सिद्धार्थ सी शिर्के यांना फोन करून फ्लॅटबाबत इतर माहिती मिळवली. चावी कुठं आहे, मला फ्लॅट पाहायचा असेल तर कसं आणि कधी जावं या संदर्भात चर्चा केली. शिर्के यांनी सांगितलं की फ्लॅटची चावी लवकुश अपार्टमेंटमध्येच फ्लॅट नंबर सातमध्ये श्री पडवळ काका यांच्याकडे ठेवली आहे. तुम्ही दिवसभरात कधीही तुमच्या सवडीनं जाऊन फ्लॅट पाहू शकता. मी तसं पडवळ काकांना चावी द्यायला सांगितलंय. मी त्यांना किंमत विचारली. ते म्हणाले, निगोशिएबल दोन लाख आहे, तुम्हाला आवडल्यावर बैठकीत काय ते ठरवू. एवढी माहिती घेतल्यानंतर एक दिवस मी फ्लॅट पाहायला जाण्याचं ठरवलं. त्या दिवशी राजूला विचारलं, तू येतोयस का? दिनांक नऊ मार्च रोजी गुरुवारी फ्लॅट पाहायला जाऊया का असं राजूला विचारलं. गुरुवार असल्यामुळे आणि त्या दिवशी त्याला सुट्टी मिळणार नसल्यामुळे तो म्हणाला, तू एकटाच जाऊन आधी पाहून ये, तुला तिथे राहायचंय, स्टेशनपासून किती लांब आहे हे तुला कळलं पाहिजे, एकट्यानं जाण्याची सवय झाली पाहिजे, म्हणून सुरुवातीलाच तू एकटा जाणं आवश्यक आहे असं मला वाटतं. त्या दृष्टीनं त्या दिवशी मी सकाळी निघायचं ठरवलं होतं, परंतु त्या दिवशी सकाळी मला अचानक बूथवर बसावं लागलं. त्यामुळे मी चर्चगेटहून दुपारी विरारला निघालो. दुपारी तीन वाजता मी विरारला एक नंबरला उतरलो. विरारहून मागच्या बाजूनं सरळ बाहेर पडलो. नवीन रस्ता असल्यामुळे हळूहळू चाललो होतो. स्टेशनपासून साधारण चाळीस पंचेचाळीस पावलं चालल्यावर गावठाणात दोन तीन व्यक्ती बोलत उभ्या होत्या. एक व्यक्ती बहुतेक त्यांच्या बहिणीशी बोलत असावी असं जाणवलं. बहीण त्या व्यक्तीला हॅपी बर्थडे असं म्हणत होती हेही मी ऐकलं. त्या व्यक्तीनं thank you, अच्छा ताई मी येतो असं म्हणून बहिणीचा निरोप घेतला असावा. तेवढ्यात त्या व्यक्तीचं लक्ष माझ्याकडे गेलं असावं. त्यांनी मला विचारलं, तुम्हाला कुठे जायचंय? मी म्हणालो की मला याच रस्त्यानं सरळ जाऊन डावीकडे वळायचंय. मी त्यांना मला निश्चित कुठे जायचंय ते सांगितलं तर ते मला मदत करू शकतील असं ते मला म्हणाले. मी त्यांना म्हणालो, नाही सर, मी प्रयत्न करतो, मी जाईन. तेव्हा त्यांनी मला, काही चिंता करू नका, मला वेळ आहे, मी तुम्हाला मदत करू इच्छितो, तुम्हाला कुठे जायचंय असं प्रेमानं विचारलं. तेव्हा मी सांगितलं की मी आज इकडे नवीनच आलोय, इकडे कुठेतरी लवकुश अपार्टमेंट म्हणून आहे, मला तिकडे जायचंय. तर ते म्हणाले, ठीक आहे, मला लवकुश माहीत आहे, मी आपणास घेऊन जातो, तुम्ही गाडीवर बसू शकता का? त्यांनी मला गाडीवर बसवलं आणि लवकुश अपार्टमेंटमध्ये नेलं. त्यांनी पुन्हा मला सांगितलं की लवकुश अपार्टमेंट आलंय, इथे कुठे जायचंय? मी म्हणालो, कुश आठ हा फ्लॅट मला पाहायचा आहे. त्यांनी तिथे कुलूप असल्याचं सांगितलं. मी म्हणालो, बाजूला चावी ठेवलेली आहे. त्या गृहस्थांनी बाजूच्या फ्लॅटची बेल वाजवून चावी मागून घेतली. तेव्हा पडवळ काका म्हणाले, साहेब इकडे कुठे? तर ते गृहस्थ म्हणाले, या व्यक्तीला तुमच्या बाजूचा फ्लॅट पाहायचा आहे म्हणून त्यांना घेऊन आलोय.
माझ्यासाठी फ्लॅट नंबर आठ त्यांनी स्वतः उघडला. आतला पूर्ण फ्लॅट मला हात लावून फिरवून दाखवला. हॉल, बेडरूम, बाथरूम, टॉयलेट, त्याचा एकंदरीत असलेला आकार, फ्लॅटमधील सध्याची स्थिती याबाबत संपूर्ण वर्णन केलं. पुन्हा वरून सांगितलं की फ्लॅट चांगला आहे, आपणास घ्यायचा असेल तर जरूर विचार करावा. किंमत किती सांगितली आहे? तर मी म्हणालो ते दोन लाख सांगतायत. ते म्हणाले पावणे दोन लाखांपर्यंत घ्यायला हरकत नाही. पुन्हा फ्लॅट बंद करून त्यांनी चावी बाजूच्या फ्लॅटमध्ये म्हणजेच पडवळ काकांकडे दिली. मला पुन्हा गाडीवर बसवून स्टेशनला सोडलं. स्टेशनमध्ये गाडीत बसवून दिलं. कुठे जाणार असल्याची चौकशी केली आणि स्वतःचं कार्ड माझ्या हातात दिलं. म्हणाले, मी अजू पाटील आहे. काहीही मदत इथून पुढे लागली तर माझ्याकडे या, मी सदैव तुम्हाला मदत करेन. विद्यमान आमदार श्री हितेंद्र ठाकूर हे माझे भाऊ आहेत. असं ते म्हणाले तेव्हा मी त्यांना विचारलं, आज तुमचा वाढदिवस आहे का? ते हो म्हणाले. मी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यापूर्वी मी विरारमध्ये अगदी कधीतरीच येत असे, परंतु रेडिओवर ठाकूर घराण्याचं नाव ऐकून होतो, त्यामुळे त्या घराण्याविषयी मनात भीती होती. त्यामुळे थोडासा घाबरलो. पण आपण रेडिओवर ऐकलेलं नाव हे भीतीदायक असलं तरी या व्यक्तीनं एवढी मदत करून आपणास किती सहकार्य केलंय याचा मी विचार करू लागलो. याबाबत इतर अनेक मित्रांना, नातेवाईकांना विचारलं तेव्हा कळलं की ठाकूर घराण्याची दहशत ही सरकारी लोकांनी उठवलेली अफवा आहे आणि ते सगळेच लोक खूपच चांगले आहेत. विरारमध्ये प्रवेश करताच मला हा चांगला अनुभव आला होता. कुणाविषयी आपलं मत बनवताना अनुभव घेऊनच बनवावं, ऐकीव गोष्टींवर विश्वास ठेवू नये हेच खरं. त्यानंतर थोड्याच दिवसात मी तो फ्लॅट श्रीयुत सिद्धार्थ शिर्के यांच्याकडून एक लाख पासष्ट हजाराला खरेदी केला. माझ्याकडे एक लाख चाळीस हजार रुपये जमा होते. आदरणीय श्री बंगड काकांकडून पंचवीस हजार रुपये उसने घेतले आणि एक लाख पासष्ट हजार श्री सिद्धार्थ शिर्के यांना देऊन घर खरेदी करून त्याचं रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प ड्युटी भरली. एक एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर श्री देसाई काका आणि राजू यांच्या उपस्थितीत तिथे गृहप्रवेश केला. त्यानंतर श्री अजू पाटील यांचं मला सातत्यानं सहकार्य होत राहिलं. विरारमध्ये रेशन कार्ड काढणं, गॅस कनेक्शन घेणं, बँकेत खातं उघडणं अशा खाजगी बाबी, तसंच राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या वतीनं त्यानंतर जे जे कार्यक्रम आम्ही विरार परिसरात घेतले त्या कार्यक्रमांना श्री अजू पाटील साहेब आणि माननीय आमदार साहेब हितेंद्रभाई ठाकूर म्हणजे आप्पा यांनी खूप मदत केली. सत्तावीस जून एकोणीसशे नव्याण्णवला हेलन केलर जन्मदिनाच्या अनुषंगानं विरारमध्ये एक कार्यक्रम घेतला होता.
राष्ट्रीय दृष्टीहीन संघ आणि National Sports Club of the Blind यांच्या संयुक्त विद्यमानं अंधांच्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तिथे विरारमधल्या सर्वच कार्यकर्त्यांनी खूप मदत केली होती. तिथे अप्पांची सर्वात आधी उपस्थिती होती. तसंच दोन हजार दोनला संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनाच्या निमित्तानं विरारमध्ये एक कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाला राज्याचे अर्थमंत्री जयंत पाटील साहेबांना बोलवायचं होतं, तेव्हा आप्पा मला घेऊन पाटील साहेबांकडे गेले होते. ते संस्थेला आर्थिक मदत नियमित देत असतात. त्यांचं आजही सातत्यानं मला सहकार्य लाभत असतं. हे प्रकरण इथे संपलं. याबरोबरच पान दोनशे त्रेपन्न वर मी ही फाईल संपवत आहे.